नमस्कार मित्रांनो, मी निखिल सपकाळ, आपलं यूट्यूब चॅनल काय बोलतो भाऊमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजचा आपला व्हिडिओ आहे, धोतर घातलेल्या माणसाने वाजवली मॉलवाल्याची बँड. तर असा एक किस्सा घडला आहे बँगलोरमधील GT मॉलमध्ये. हा माणूस आपल्या मुलासोबत चित्रपट पाहण्यासाठी GT मॉलमध्ये आला होता, मात्र त्याच्या कपड्यामुळे सुरक्षा रक्षकांनी त्याला आत जाऊ दिले नाही. बँगलोरमधील एका वृद्ध शेतकऱ्याला काल संध्याकाळी धोती परिधान केल्यामुळे एका लोकप्रिय मॉलमध्ये प्रवेश नाकारण्यात आला, ज्यामुळे मोठी रांग सुरू झाली. हा माणूस आपल्यासोबत चित्रपट पाहण्यासाठी GT मॉलमध्ये आला होता, परंतु त्यांच्या कपड्यामुळे सुरक्षा रक्षकांनी त्याला आत जाऊ दिले नाही. सुरक्षा रक्षकांनी शेतकऱ्याला सांगितले की व्यवस्थापन धोती घातलेल्या माणसाला परवानगी देऊ शकत नाही, त्याने पॅन्ट बदलून आत यावे. घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अधिकाऱ्यांनी मात्र शेतकरी आणि त्यांच्या मुलाची माफी मागितली. सोशल मीडियावर वापरकर्त्यांनी वृद्ध व्यक्तीचा अनादर केल्यामुळे व्यवस्थापनाची निंदा केली आहे. तर शेतकरी संघटनांनी सकाळी मॉलच्या बाहेर जाहीर निषेध केला. पोलिसांनी मॉल अधिकाऱ्यावर कारवाई करावी, अन्यथा हजारो शेतकऱ्यांसह आंदोलन करण्यात येईल, असे शेतकरी संघटनांनी. वृद्ध व्यक्तीला त्याच्या पेहरावामुळे चित्रपट पाहण्यास नकार दिल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. सध्याच्या विधानसभेच्या अधिवेशनात ही घटना समोर आली आणि कर्नाटकचे नगरविकास मंत्री बिराती सुरेश यांनी मॉलच्या व्यवस्थापनावर कठोर कारवाई करण्याचे विधानसभेला संबोधित करताना सुरेश म्हणाले, कायद्यानुसार सरकार 7 दिवस मॉल बंद ठेवू शकते. मी बँगलोर महानगरपालिके अधिकाऱ्यांशी बोललो आहे आणि त्याचा परिणाम म्हणून मॉल 7 दिवस बंद ठेवला जाईल, असे त्यांनी सांगितले.